हाय, हॅलो, नमस्कार. मी kajal तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर मागच्या एका दुसऱ्या ब्लॉगमध्ये मी सांगितलं असेल की रुद्राचं मी बोरनान करणार आहे आणि मला हलव्याचे दागिने बनवायला वेळ नाही, कारण काम खूप आहे, लोड खूप आहे. तर लगेच मला आपल्या सबस्क्रायबर ताईंपैकी 2-3 ताईंचे लगेच फोन आले आणि लगेच मला म्हटल्या की मी पाठवते, तुला काहीच टेन्शन घ्यायची गरज नाही, मी पाठवते रुद्रासाठी हलव्याचे दागिने. तर तिघींचा कॉल आला. पहिल्यांदा ज्यांचा आला त्यांचं मी ॲक्सेप्ट केला आणि बाकीच्या दोघांचं नाही घेतलं, कारण कसं आहे तिघांचं तिघांचं एकच सेट घेणं म्हणजे मला ते बरोबर वाटत नव्हतं, कारण रुद्र एकटाच आहे, त्याचं काही ती असं म्हणजे वेगवेगळे दागिने घालून मी त्याला नव्हतं करू शकतच नव्हते, त्याच्यामुळे एक कुणालाच मला नाराज नव्हतं करायचं. कसं आहे, त्यांची ज्वेलरी हँडमेड आहे, बिझनेस आहे, म्हणजे काम करायला मेहनत लागते, त्याच्यामुळे म्हटलं नको कुणाचं नुकसान नको व्हायला माझ्यामुळे. मी त्यांना म्हटलं तुम्हाला जर हे करायचं असेल, सेल करायचं असेल तर मी माझ्या यूट्यूबर्सना नक्की तुमचा नंबर देईन, ते तुमच्याकडूनही घेऊ शकतील. तर मग पहिल्यांदा मी एका ताईची ॲक्सेप्ट केली होती आणि त्यांचंच आज पार्सल आलं आहे. तर म्हटलं चला तुम्हाला दाखवते. पहिलं तर पॅकिंग इतकं सुंदर केलं होतं, बऱ्याच वेळापासून मी ओपन करत होते. तर सगळ्यात पहिल्यांदा ओपन करूया. ह्याच्यामध्ये आहेत हे बघा, माझ्यासाठी बँगल्स पाठवले त्यांनी 2 कलरमध्ये आणि थ्रेडचे आहेत, आतमध्ये थ्रेड आहे, वरती हँडमेड आहे. खूप क्वालिटी इतकी छान आहे ना याची क्वालिटी. मी असं घालून बघितलं होतं, इतकं मऊ वाटतंय, अजिबात म्हणजे त्रास होत नाही आहे घातल्यानंतर. मी थोडीशी मोठी साईज त्यांच्याकडून घेतली. मला बऱ्याच वेळा सगळेजण म्हणतात मोठी साईज घेते, तर मला आवडतच नाही टाईट, कारण इथं पाठीमागं रुततं मग मला इतका त्रास होतो, म्हणून मी थोडीशी लूजच घेत असते बँगल्स घेतानाच. तर माझा हातच खूप छोटा आहे, हीच 2.4ची आहे, 2.4च सगळ्यात 2.2 असते, त्याच्यानंतर 2.4च असते, तर ही सगळ्यात छोटी साईज आहे. मग तरीसुद्धा माझ्या हाताला इतकी मोठी होते बघा. पण खूप सुंदर अशा बँगल्स आहेत आणि खरं तर त्यांनी मला ह्या गिफ्ट केल्यात रुद्राच्या ज्वेलरीसोबत, त्याबद्दल त्यांचं पहिल्यांदा खूप खूप thank you. आणि त्यानंतर आता दुसरं ओपन करूया. खूप मस्त बँगल्स आहेत. तर दुसऱ्यामध्ये आता रुद्राची मेन ज्वेलरी आहे, जी मी त्याला बोरणाच्या दिवशी घालणार आहे. तर आहे त्याचा हे बघा मुखवटा, हे काय ते भरतात ते वरचं, आणि याची क्वालिटी इतकी छान आहे ना, असं पडलं इकडं तिकडं अजिबात हे जे हे आहे ना काय म्हणतात हलवा, ते निघणार नाही, इतकं छान त्यांनी फिनिशिंग दिलं आहे. आणि त्यांचं काय असं हे नाही आहे, प्रोफेशनल आहे त्या, एकदम प्रोफेशनल लेवलची ज्वेलरी करतात, डिझाईन करतात, जसं की डोहाळ जेवणाचे वगैरे सगळे सगळे त्यांच्याकडे आहेत, दुपट्टा वगैरे सगळं कस्टमाइज करतात, त्यांच्याकडे काय नाही असं नाही, सगळं आहे. आणि पहिल्यांदा तर मला हे खूप जास्त आवडले बघा, बॅक साईडने सुद्धा याचं फिनिशिंग खूप सुंदर त्यांनी दिलं आहे.
त्यानंतर आता दुसरं ओपन करते. खरं तर त्यांनी पॅकिंगच इतकं छान केलं आहे ना की घरी जाईपर्यंत तुमच्या ज्वेलरीला धक्कासुद्धा लागणार नाही, इतकं छान असं पॅकिंग केलं आहे. तर याच्यामध्ये बाजूबंद आहेत, ओपनच करून दाखवते. तर हे बघा बाजूबंद आहेत, ह्याचं फिनिशिंग बघा, इतकं सुंदर असं फिनिशिंग दिलं ना त्यांनी. प्रत्येकच म्हणजे क्वालिटी खूपच छान आहे. तर चार बाजूबंद दिलेत, पुढे मागे असे, पुढे इथे एक इथे एक असे दोन दोन, खूप सुंदर आहे. त्यानंतर मेन येतं ते म्हणजे गळ्यातलं. बघते, बबल टेप लावली त्यांनी प्रत्येक पॉइंटला, कारण प्रत्येक वस्तूला त्यांनी बबल टेप दिलेले आहे. मस्त आहे. तर ह्याच्यामध्ये आहे रुद्राचा कमरपट्टा, कमरबंद. बघा खूप छान सुंदर असं त्यांनी फिनिशिंग केलंय, मागणं पुढणं खूप मस्त आहे. कुठे असं नावं ठेवायला जागाच नाही, इतकं सुंदर असं फिनिशिंग आहे. आणि हे आहे त्याचं मेन म्हणजे गळ्यातलं, हे त्याचं गळ्यातलं आहे. किती वाकडं तिकडं होऊ द्या, याच्यात तीळ सुद्धा निघणार नाहीयेत. तीळच म्हणते ते हलवाचं. त्यानंतर पुढचा आहे हा बेल्ट, तर हा त्यांनी माझ्यासाठी दिलाय. हे बघा खूप सुंदर आहे, मस्त आवडलं मला हे गिफ्ट, मस्त वाटतंय ना. त्याच्यावरती सुद्धा त्यांनी स्टोनने हँडमेड आहे हे, हा सुद्धा हँडमेड आहे बेल्ट. त्यानंतर मग हे पण माझ्यासाठीच दिलंय. तर हे नवरात्रीसाठीच्या आहेत क्लिपा बघा. ते नंतर मला पुन्हा अजून का गिफ्ट द्यावं लागेल, देणार आहेत, पण त्यांनी आत्तासुद्धा माझ्यासाठी नवरात्रीमध्ये वेणीमध्ये जे घालतो ना पण ते आहे बघा. खूप सुंदर अशी वेणी दिसेल आणि माझ्या केसांच्या हाईटनुसारच त्यांनी लेंथनुसारच केसांच्या दिलंय. खूप म्हणजे खूप मस्त आहे. तर अशी हेच नाही तर अशा प्रकारची सगळी ज्वेलरी त्यांच्याकडे अवेलेबल आहे. काही पण तुम्ही कस्टमाइज करू शकता, त्यांच्याकडे काही नाही असं नाहीच आहे. आणि त्यांचंसुद्धा घरगुती आहे, माझ्यासारखंच घरी बसून करतात. त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी अशा सगळ्यांना सपोर्ट केला पाहिजे जे घरातून काम करतात. तर तुम्हाला घ्यायचं असेल पटकन स्क्रीनवरती नंबर देते, लवकर घ्या, कारण आता लगेचच बोरनान स्टार्ट होतील. आणि एका ते दोन ते म्हणजे मला तर मी तर त्यांनी कालच पाठवले, मला आज भेटले, एकाच दिवसामध्ये भेटले, कारण त्या माझ्याजवळ राहतात. तुमच्या इकडे सुद्धा दोनच दिवसामध्ये हे पोहोचेल पार्सल तुमच्या घरी. पॅकिंग फिनिशिंग तुम्ही बघितलं आणि रेट तर इतके रिजनेबल आहेत ना की तुम्ही लगेचच ऑर्डर बुक कराल, इतके जास्त रेट रिजनेबल आहेत. मी तुम्हाला रेट नाही सांगणार या व्हिडिओमध्ये, तुम्ही त्यांना डायरेक्ट मेसेज करा आणि विचारा. खूप रिजनेबल आहे, तुम्हाला परवडणार आहे आणि तुम्ही लगेचच ऑर्डरसुद्धा बुक करणार आहे, ही माझी गॅरंटी. तर लगेच त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा.
तर दुपारनंतर आता बघा इथं माझं काम चालू झालं आहे फ्रॉक शिवायचं, कारण मी कालच सांगितलं अशा अशा मी फ्रॉकची ऑर्डर घेणार आहे आणि लगेचच मला वाटलं नव्हतं की इतक्या ऑर्डर येतील म्हणून, कारण अशी फ्रॉक जर बाहेरून घ्यायला गेलं ना 800-900 रुपये, 1000, 1200, 1500सुद्धा घेतात पैठणीच्या साडीचा जो फ्रॉक असतो तो. आणि ही सुद्धा पैठणीतलीच साडी आहे, थोडीशी वेगळी आहे, प्लेन आहे, जास्त डिझाईन वगैरे नाही आहे त्याच्यावरती, प्लेन अशी ब्लॅक मी सिलेक्ट केली जेणेकरून सगळ्यांना मला त्याच्यातलंच देता येईल. आता प्रत्येकाला वेगवेगळं मी नाही देऊ शकत, फक्त कलर ऑप्शन मी याच्यामध्ये भरपूर ठेवलेत. आणि खालची जी काठाची बॉर्डर आहे ना ती सुद्धा थोडीशी वेगवेगळी मी ठेवलेली आहे. आणि ही साडी तुम्हाला माहीत आहे 600 किंवा 650, 550 अशा रेंजमध्ये भेटती. आणि कपडा मी हा ह्यासाठी सिलेक्ट केला आहे की इतका मऊ कपडा आहे ना की बेबीला अजिबात म्हणजे टोचणार वगैरे नाही. आणि अस्तरसुद्धा मी इथं चांगला महागातला, नॉर्मली जो कडक अस्तर असतो ब्लाऊजचा तो 30ला मीटर भेटतो, पण मी 40वाला आणला आहे, जेणेकरून मुलींचं कसं असतं ना टोचायला नको, कडक कडक जर अस्तर असेल ना थोडंसं आतमध्ये अनकम्फर्टेबल वाटतं, पण मऊ अस्तर जर वापरला तर काहीच होणार नाही. त्याच्यामुळे मग मी म्हटलं माझ्या परीने चांगलं करण्याचा प्रयत्न करायचा, जेणेकरून कसं आहे ना आपलं काम महत्त्वाचं. शेवटी ही कला मला देवानं दिलेली आहे, त्याच्यामुळे मला येतं आहे, तर म्हटलं त्याचं व्यवस्थित आपण प्रत्येकालाच चांगलं काहीतरी देण्याचा प्रयत्न करूया, 100% आपण आपल्यातले देऊया. तरी मला इथं ना थोडासा प्रॉब्लेम वाटला, कारण मी जी लेस लावली ना गळ्याची, ती गळ्याची लेस लावायच्या आधीच मला छान फिनिशिंग वाटत होती. गळ्याचं लेस लावल्यानंतर ते कडक आहे, लेस खूप कडक आहे, त्याच्यामुळे ती लेसच अशी पलटी पडत होती. मी व्यवस्थित कितीही लावायचा प्रयत्न केला तरी, म्हणून मग मी लेस नंतर ती काढून टाकली, कारण बऱ्याचशा कमेंट आल्या की लेस बरोबर लागली गेली नाही आहे, ती काढून टाकली आणि बिना लेसचंच ठेवला, छान दिसतोय बिना लेसचासुद्धा. तसंही कस्टमरने जी डिझाईन सिलेक्ट केली होती ना त्याच्यामध्ये लेस नव्हती, त्याच्यामुळे मग त्यांनाही चालली आणि मीही काढून टाकली नंतर. तर आता माझं इथं बघा सुरूच आहे आणि बॉबिन वगैरे भरण्याचं काम मी ह्या मशीनवरती करते, कारण की अजून मला त्या मशीनवरती बॉबिनच भरता येत नाही, त्याच्यामध्ये खूपच असं झंझट आहे, ते स्क्रो हे करा आणि ते करा आणि खूप, त्याच्यामुळे इकडच्या मशीनमध्ये कसं ऑटोमॅटिक मशीनमध्ये बॉबिन भरणं इतकं सोपं आहे ना, अगदी फक्त बॉबिन अडकवायचे आहे आणि पायाने चालू करायचं, इझिली बॉबिन भरली जाते. तर खूप ताप आहे, मला वाटलं होतं छोटी फ्रॉक आहे अर्ध्या तासात होईल, पण जवळजवळ 1.5 ते 1.75 तास मी ती फ्रॉक शिवत होती. इतकं नाजूक काम आहे ना की इतकं लक्ष देऊन आणि सावकाश करावं लागतंय. तर त्या फ्रॉकची किंमत मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितली नव्हती, पण आजच्या व्हिडिओमध्ये मी त्या फ्रॉकची किंमत तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून सगळ्यांनाच घेता येईल. आणि साडीचं क्वालिटी, कपड्याची क्वालिटी, सगळी क्वालिटी एकदम चांगली वापरलेली आहे. चेनसुद्धा मी इथं दिलेली नाही आहे, बटन दिले, कारण चेन दिली ना कसं होतं थोडासा प्रॉब्लेम येतो, बटन थोडंसं मला वाटतं बरं राहतं, कारण चेन स्वस्त भेटते. तसं सांगायचं झालं तर चेन स्वस्त असते, बटन महाग असतं, कारण डिझायनर बटन घ्यायचं म्हटलं की एक बटन 10ला भेटतं. पण ज्याला जसं पाहिजे त्याला तसं मी कस्टमाइज करते. ज्याला चेन पाहिजे त्याला चेन लावून देणार आहे, ज्याला बटन पाहिजे त्याला बटन लावून देणार आहे. समोरच्याच्या आवडीनुसार मी ते सिलेक्ट करणार आहे. तसं मी चेनही आणलेल्या आहेत आणि बटनही आणलेलं आहे, त्याच्यामुळे म्हटलं समोर ज्याला जसं वाटेल ना त्याला तसं द्यायचं.
आणि फायनली बघा, अगदी 1.5-2 तासाच्या मेहनतीनंतर ही फ्रॉक अशी सुंदर अशी रेडी झाली. खूप छान झाली. अजून इस्त्री नाही केली, कारण मी पॅकिंग करताना इस्त्री करणार आहे. म्हणजे मग ती एकदा घडी घातली की फोल्ड केल्यानंतर निघायला नको. आणि बॅगचं फिनिशिंगसुद्धा बघा, फक्त मला वाटतं लेस नको, लेस काढून टाकली मी नंतर. मला त्या लेसचं उगाच ते इरिटेट होत होतं, त्याच्यामुळे लेस मी काढून टाकली, नाही ठेवली. आणि इतकी क्यूट ही फ्रॉक झाली होती की मला वाटत होतं मला का मुलगी नाही आहे. खरंच मी रुद्रालाच घालून बघते. मला म्हणजे पहिल्यांदाच मला मुलीची आशा होती. ज्यावेळेस मी प्रेग्नेंट होते ना त्यावेळेस मला म्हणजे कोणीही विचारलं तरी मी सांगायचे मुलगीच व्हायला पाहिजे. आणि माझी पर्सनली इतकी इच्छा होती मला मुलगी व्हावी म्हणून. आणि मी लहान म्हणजे एक फ्रॉकही घेऊन ठेवली होती, अजूनही माझ्या आईच्या कपाटामध्ये आहे, पिंक कलरची, पिंक व्हाईटमध्ये अशीच घेतली होती मी ते. आणि ती तशीच आहे. आणि मग कारण फोटोशूट वगैरे करायचं होतं ना थोडंसं मॅटर्निटीचं, जास्त काय नाही, आम्ही आपलं असंच साधंच मोबाईलमध्ये शूट केलं होतं घरच्या घरी साध्या ड्रेसवरतीच. तर मग ते आणली होती फ्रॉक, तर मग ती तशीच राहिली, मुलगा झाला त्याच्यामुळे. तर ठीक आहे. बघा आता एकच फ्रॉक शिवली किती वेळापासून आणि इतका राडा पडला आहे सगळीकडे. शिलाई काम करणं म्हणजे ना सोपं नाही आहे. लोकांना वाटतं की एवढे पैसे भेटते तेवढे पैसे, पैसे तर जास्त भेटतच नाही. एका फ्रॉकच्या मागं जास्तीत जास्त 150 ते 200 रुपयेच फायदा होतो आहे, पण कष्ट खूप आहे. कंबर आणि मान एक होते. मी तर आता आठवडाभर झालं 12 तास शिलाई करते. 12 तास शिलाई करणं म्हणजे सोपं नाही आहे. सकाळी 6ला बसते ते रात्री 10-11पर्यंत बसते, त्याच्यामुळे खूप शिलाई होते माझं. आता मी थोडंसं कमी करणार आहे, कारण मुलगी ठेवते आता कामाला, बघणार आहे तर जवळच. दीपिकाला नाही होते येणं, कारण तिचं होतच नाही आहे. तिचा मुलगा आहे त्याच्यामुळे ती म्हणते मग घरी काम दे, पण घरी देऊन कसं आहे ना, मला समोरासमोर माझ्या डोळ्यासमोर करून घेणं वेगळं आणि घरी देणं थोडंसं मला हे वाटतंय, कारण काही चुकायला नको, समोरच्याला माझ्याकडून चांगलंच गेलं पाहिजे असं मला वाटतंय. तर आता बघा एवढ्याशा ह्याच्यामध्ये इतका सगळा कचरा. आणि मला असं आता मी रुद्राला झोपवायला चालले दुपारचं, पण हे असंच कटिंग ठेवा आणि मग झोपायला जावा, मला ते स्वतःलाच पटत नाही. त्याच्यामुळे म्हटलं आधी हे थोडंसं झाडते, त्याला झोपून परत मला एक फ्रॉक शिवायचीच आहे. परत घाण तर कचरा तर होणारच आहे, पण काय माहीत सवयच झाली. भांडीसुद्धा म्हणजे चहा जरी केला ना तर ती चहाची भांडी जोवर धुवत नाही तोवर मला तिकडं मग बरोबर दुसरं कामच करू वाटत नाही, अशी मला सवय झाली. त्याच्यामुळे मग माझी कामं ना अशी पडून राहत नाही की बाबा इकडे शिलाई करते तर भांड्याचा तिकडं राडा पडला आहे असं नसतं. मी जेवढं काम तेवढ्याच तेवढं लगेच पटकन करून घेते. आणि उद्या आहे संकष्टी चतुर्थी आणि इकडे ना निरंकार उपवास करतात गुजराती बायका, तर त्यांचं उद्या आहे निरंकार उपवास. आणि मग संध्याकाळी त्या साडी वगैरे नेसून छान फोटो बिटो काढणार. संध्याकाळी त्यांच्यात ते असतं टेरेसवर जाऊन वगैरे काय करायचं असं. त्यामुळे मग आयब्रो करायला आल्या होत्या, कधीच्या आल्या होत्या, अर्धा एक तास झालं बसल्या होत्या वाट बघत. आणि डिस्कशन चालू होतं की आता बरेच जण ओळखीचे आहेत तर BC वगैरे चालू करा असं त्यांचं म्हणणं होतं. मला खरं सांगते BC काय असतं ना माहीतच नाही आहे, मी कधी असं म्हणजे ऐकलंच नाही BC काय असतं वगैरे. मग मला ते सांगत होत्या समजावून, इतकं हसलो ना, काही म्हणा गप्पा मारताना ना गॉसिप करताना इतकी मज्जा येते ना असं म्हणजे खूप भारी वाटतं गप्पा मारताना, तीही आपल्या जवळ म्हणजे असं क्लोज असणाऱ्यांसोबत किती मस्त वाटतं. तर ह्या दोघींचं तेच चाललं होतं की BC चालू करायची का वगैरे. मला काय समजत नव्हतं म्हणून मी फुडून फुडून विचारत होते की नेमकं BC म्हणजे काय असतं हे, असं सांगा मला, ते मी विचारत होते. तर कसं असतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे तुमच्याकडून पण थोडीशी माहिती मिळेल, जेणेकरून मलाही त्याचा फायदा होईल. आणि कसं आहे, थोडंसं त्या म्हणत होत्या की ह्याच्यामध्ये सगळ्यांचाच फायदा आहे, ज्याला गरज आहे त्याला पैसे भेटतील आणि सेविंग पण होईल प्रत्येकाचं. खरं तर इतकं काम होतं की आयब्रो वगैरे असल्या गोष्टी करणं होतच नव्हतं. पण कसं आहे, जे काम ज्यामुळे मी मोठी झाले अशी कुठलीच कामं मी सोडणार नाही. कितीही बिझी असू द्या, कुणालाच नाराज नाही करायचं, नाही म्हणायचंच नाही. थोडं 5-10 मिनटं थांबा म्हणायचं, लगेच करून देते, पण नाही म्हणायचंच नाही. मग ते काहीही करायला सुद्धा त्या मला क्लीनअप करून दे पण म्हणत होत्या, पण बराच वेळ बसल्या. मग त्या म्हटल्या आता तुला जेवणही बनवायचं आहे, तर राहू दे असं म्हणल्या, म्हणून मग क्लीनअप नाही केलं, फक्त आयब्रोज करून दिले त्यांना. जास्त वाढलेच नव्हते, फक्त थोडेसे वाढले होते. पण ते फोटो वगैरे काढायचं म्हटलं की कसं आपण सण आला की आपल्यात कसं संक्रांतीला असतं साडी वगैरे नेसून, तसं त्यांच्यात उद्या आहे, वर्षातून एकदा असतं. त्याच्यामुळे त्यांचं चाललं होतं कसा मेकअप करू, कसं ज्वेलरी घालू, साडी वगैरे. आणि ब्लाऊज पण त्यांचा शिवून झाला होता, तर तो ब्लाऊज न्यायलाच आल्या होत्या. दोन दोन कामं त्यांची सुरू होती. माझी मगाच्यापासून त्यांचाच ब्लाऊज शिवला आणि आता देते म्हटलं, थोडंसंच राहिलं होतं. पण त्याच्यामध्ये पण कसं हुक वगैरे लावत बसायचं, मला इतका कंटाळा येतो ना, मला शिलाई करायचं काहीच वाटत नाही, पण सगळ्यात जास्त कंटाळा हुक लावायचाच येतो. त्याच्यामुळे मग असं दुसरं कोणी असलं की सोबतीला बरं होतंय. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं की त्या ताईंचा मला सारखा फोन येतोय, तर त्याच्यानंतर पण मला इतक्या कमेंट आल्या की आम्हाला पण काम कसं मिळवायचं सांग दे. तर मी त्याला मला फक्त एवढंच सांगायचं होतं, मला काय मोठं बिठं व्हायचं नाही तुमच्यासमोर. तसं असतं तर मी आधीच संक्रांतीला सुद्धा मी माझ्या बिझनेसमधून गोरगरिबांना किती मदत केली माझ्या पहिल्या कमाईतून, तर मी तुम्हाला ते व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवलेलं नाही आहे, कारण मला ते दाखवायचंच नव्हतं. ज्या गोष्टी मला वाटतं मोठी पण अजिबात करायचं नाही आहे. मला फक्त एवढंच सांगायचं होतं की तुम्हाला काम कसं मिळवता येईल. आणि मी बोलकी आहे, त्याच्यामुळे मी असं चालू झाली ना की किती आणि काय बोलते मी विचारच करत नाही, जे मनात येईल ती घडाघडा बोलत असते, असा माझा स्वभाव आहे. त्याच्यामुळे मला एवढंच सांगायचं होतं की तुम्ही काम कसं मिळवू शकता, चार पैसे कसं कमवू शकता, मला एवढंच सांगायचं होतं. पण काही जणांना त्याचं खूपच असं वेगळंच काही काय अर्थ काढलेत. तर ठीक आहे, असू द्या, असं चालायचंच, कोणी निगेटिव्ह बोलणार कोणी पॉझिटिव्ह बोलणार, पण माझं मन मोकळं आहे आणि माझं मन इतकं साफ आहे की माझ्या मनामध्ये एवढूसासुद्धा गंदगी नाही आहे. त्याच्यामुळे ज्याला जे वाटतंय त्याला ते वाटू द्या. आणि तुम्ही तर आहातच माझी प्रेमाची माणसं मी कमवलेली. तर ठीक आहे, आजचा हा छोटासा ब्लॉग मी इथंच थांबवते ना. आता हे माझं काम जे आहे ना ते रात्री 11पर्यंत असंच चालणार आहे. तर कसा वाटला हा ब्लॉग मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला नसेल सबस्क्राईब केलं तर लवकर लवकर सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.